खूप सुंदर आणि त्याहून तो तेवढाच रंजक असा झालेला आहे. आणि तो जर तुम्हाला पाहायचा असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. प्रेक्षकांनो, इथे पुढील भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता इथे जी काही आपली इथे कला आणि त्यासोबतच अद्वैत जे आहेत ते थोडेसे भांडत असल्या कारणाने इथे त्यांच्या खोलीमध्ये संगीता आणि त्याचबरोबर तिच्यासोबत जो काही आपला इथे रॉकेट आहे हे दोघेसुद्धा गेलेले असतात. आणि रॉकेट आणि त्यासोबतच हे दोघेसुद्धा इथे गेल्याच्या नंतर मात्र आता सर्वात महत्त्वाची एक गोष्ट इथे झालेली असते. जेव्हा ते खोलीतून बाहेर येतात तेव्हा नयनाने जाऊन त्यांच्या खोलीमधून तो सोन्याचा हार चोरलेला असतो. आणि तो हार चोरल्याच्या नंतर आता जेव्हा दुसऱ्या दिवशी सकाळी आपापल्या कामाला सर्वजण निघून जातात, पण कलावर मात्र खूपच मोठी इथे जिम्मेदारी असते. आणि ती म्हणजेच की इथे तिला त्या हाराच्या बाबतीत जे काही डिझाईन्स इथे अद्वैतने बनवायला सांगितलं होतं ते डिझाईन इथे आता कलाला बनवायचं असतं. आणि त्याच दृष्टिकोनातून इथे आता जी काही कला आहे ती इथे प्रयत्न करत असते. आणि कला प्रयत्न करत असताना मात्र आता इथे जी काही आपली इथे कला जी आहे ती इथे तो हार पाहण्यासाठी कपाट उघडते. कपाट उघडते तर तिला तो हार दिसत नाही. त्यामुळे तिला मात्र खूपच टेन्शन आलेलं असतं की हार नेमका काय झाला, हार नेमका कुठे गेला, इथे तर रात्री ठेवला होता पण आता त्या जाग्यावरती इथे हार नाही, मग जो हार आहे तो नेमका गायब कसा झाला, हे असं कसं होऊ शकतं? ह्या सर्व काही गोष्टी आता इथे तिच्या मनामध्ये सुरू असतात. आणि ह्या सर्व काही गोष्टी इथे तिच्या मनामध्ये सुरू असताना तिला असं वाटतं नक्कीच हार कुठेतरी गेला आहे आणि तो हार आपण इथे शोधला पाहिजे असं इथे तिच्या मनात येतं. आणि तेव्हाच मात्र आता कला धावतच खाली येते. आणि कला धावतच आता खाली आल्याच्या नंतर आता इथे ती आबांना विचारत असते, आबा काल जो काही हार मी तिथे ठेवला होता तो हार तिथे नाहीये, तो हार कुठे गेला मला सापडत नाही. आणि तेव्हा आबा म्हणत असतात, हा काही नवीनच प्रकार आहे आणि जो हार तुमच्याकडे दिला होता तो हार गेला कुठे? आणि तेव्हा मात्र इथे सरोज येते. सरोज आल्याच्या नंतर तर खूपच गोंधळ घरामध्ये सुरू असतो. आणि सरोज म्हणत असते, तरीच मला काल वाटलंच होतं की हे सर्व काही याच पद्धतीने होऊ शकतं, मी काल जेव्हा अद्वैतने तो हार इथे ह्या पोरीकडे ठेवायला दिला, मला त्याच वेळेस नक्की कळलं होतं की हा जो काही हार आहे तो मात्र इथे व्यवस्थित राहणार नाही. पण अद्वैतने मात्र इथे खूपच इथे विश्वास ठेवून हार दिला होता. मग हे कसं शक्य आहे, हा हार कसा व्यवस्थित राहू शकतो, असं इथे तिचं म्हणणं असतं. आणि त्यासोबतच ह्या सर्व काही गोष्टी आता ती बोलत असते. तर आता इथे कला म्हणत असते, सरोज मॅडम प्लीज माझ्यावरती तुम्ही लक्ष ठेवा किंवा विश्वास ठेवा, मी तो हार कुठेही ठेवला नाही. आम्ही रात्री ज्या ठिकाणी तो हार इथे ठेवला होता त्याच ठिकाणी तो हार होता. आम्ही त्या हाराबाबतीत काही इथे केलेलं नाही, असे इथे कला बोलत असते. आणि कलाने ह्या सर्व काही गोष्टी आता इथे बोलल्याच्या नंतर मात्र प्रेक्षकांनो सरोज म्हणत असते, नाही, माझा तुझ्यावर अजिबात कसलाच विश्वास नाही, तू खोटं बोलत आहेस, कुठे आहे तो हार इथे सांग, असं बोलल्याच्या नंतर मात्र आता इथे कला म्हणत असते, नाही सरोज मॅडम, इथे आता रात्री घरामध्ये चोर आले होते असं इथे अद्वैत आल्यावर बोलत असतो. आणि तेव्हा अद्वैत घरामध्ये चोर आले होते हे कसं शक्य आहे, आणि ही गोष्ट तुम्ही आम्हाला का आणि कशामुळे सांगितली नाही, आणि त्या चोरानेच इथे हार नेला असेल असं आता इथे ते सर्वजण बोलत असतात. तेव्हा कलाला माहिती होतं की ते चोर नसून ती आई होती आणि आई आमच्या नातं नीट होण्यासाठी ह्या सर्व काही गोष्टी इथे करत होती हे सुद्धा आता इथे तिच्या लक्षात आलं होतं. पण आता आम्ही कशा पद्धतीने तिला सांगू हे मला कळत नाही. आणि कळत नसल्या कारणाने आता इथे जी काही कला आहे ती म्हणत असते, नाही नाही, त्या चोरांनी चोरी केलेली नाही असे सुद्धा आता इथे ती बोलत असते. आणि त्या चोरांनी चोरी केली नाही तर मग ती चोरी कुणी केली असा इथे आता सरोजला प्रश्न पडतो. आणि तू एवढं विश्वासाने कसे सांगतीस की त्या चोराने चोरी केली नाही? तेव्हा कला म्हणत असते, हो त्या चोराने चोरी केली नाही. आणि तेव्हा अद्वैत म्हणत असतो आणि तो म्हणत असतो की एक मिनिट, कलाने चोरी जर केलेली नाही आहे तेव्हा आता कलाने सुद्धा चोरी नाही केली आणि त्या चोरांनी सुद्धा चोरी नाही केली, मग नेमकं काय चाललेलं आहे असा प्रश्न आता सर्वांना पडलेला असतो. तर आता कला म्हणत असते, अद्वैत तुझ्या लक्षात आहे का ते चोर होते तेव्हा लाईट्स गेलते, आपण स्वतः जाऊन ते लाईट्स ऑन करून आलो होतो आणि तेव्हा मात्र इथे आल्याच्या नंतर तो हार पाहिला तर हार होता. तेव्हा अद्वैत म्हणत असतो, हो अगदीच बरोबर आहे, तेव्हा तो हार होता, पण मग हार घरातच कुठेतरी असेल. तेव्हा कला म्हणत असते, हो आपण तो हार इथे घरातच कुठेतरी शोधलं पाहिजे असं म्हणूनच आता सरोज म्हणत असते, आता कुठे जाऊन तू माझ्या अगदीच मनातलं बोललेली आहेस आणि मला सुद्धा हेच करायचं आहे. जो काही हार आहे तो मला इथे घरातच असेल याची खात्री आहे आणि मला तो शोधायचा आहे, असं सुद्धा आता इथे जी काही आपली सरोज आहे ती इथे बोलत असते. आणि आता सरोजने ह्या सर्व काही गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र सर्वजण हार शोधायला जाणार असतात. तेव्हा आता कला म्हणत सरोज म्हणत असते, तुला काय वाटलं, तुला एकटीला मी हार शोधून द्यायला जाऊन देऊ शकते? असं अजिबातच नाही, तुझ्यासोबत इथे मी सुद्धा येणार आहे, असं इथे ती बोलत असते. आणि आता ह्या सर्व काही गोष्टी इथे ती बोलल्याच्या नंतर मात्र रोहिणी म्हणत असते, हो मी सुद्धा इथे हार शोधू लागायला येणार आहे. आता इकडे नैना लगेचच तिच्या खोलीमध्ये गेलेली असते आणि नैना तिच्या खोलीमध्ये गेल्याच्या नंतर जो काही हार तिने इथे चोरला होता त्या हाराची वाट लावायची होती तिला, म्हणजेच की तो हार इथे आता तिला तिच्याकडे ठेवायचा नव्हता, तर तो हार मात्र इथे कलाच्या बॅगेत नेऊन तिला ठेवायचा होता, जेणेकरून तो चोरीचा आरोप जो आहे तो पूर्णतः इथे कलावरती येईल. आणि ती म्हणत असते, माझ्यासाठी याहून दुसरी संधी कुठलीच असू शकत नाही. मी हा जो काही हार आहे तो इथे बरोबर कलाच्या रूममध्ये नेऊन ठेवते. कलाच्या रूममध्ये तो हार मी इथे नेऊन ठेवल्याच्या नंतर मग बघूयात काय मजा येते ते, असं इथे ती बोलत असते. आणि लगेचच इथे आता ती जो काही हार आहे ती इथे घेऊन जात असते. आता जेव्हा ती हार घेऊन जाते आणि कलाच्या खोलीमध्ये ठेवून देते तेव्हा कोणाला सुद्धा इथे समजत नाही की तो जो हार आहे तो इथे तिने तिथे नेऊन ठेवलेला आहे, असं मात्र ती करू शकते. तर आता प्रेक्षकांनो, जी काही आपली इथे कला आहे तिला मात्र ह्या सर्व गोष्टीचं खूपच जास्त टेन्शन आलेलं असतं आणि तेव्हा आता इथे ती शोधाशोध सुरू करत असते. पण आता जो काही हार आहे घरामध्ये सर्वजण जातात आणि सर्वजणच खूप ठिकाणी शोधत असतात. आता कलाच्या बॅगेत तिने तो हार ठेवलेला असतो. तर आता प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये एवढंच. उद्याचा भाग तर त्याहून जास्तच रंजक झालेला आहे आणि तो जर तुम्हाला पाहायचा असेल तर तुम्ही आपल्या सोनपावले ह्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण प्रेक्षकांनो उद्याच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळत आहे की आता इथे सर्वजण कलाच्या खोलीमध्ये गेल्याच्या नंतर सर्वजण आपापल्या परीने व्यवस्थित शोधण्याचं इथे काम करत असतात. जो तो पाहिजे त्या ठिकाणी इथे शोधाशोध सुरू करत असतो. पण आता प्रेक्षकांनो, जो तो ज्या त्या ठिकाणी शोधाशोध सुरू करून सुद्धा शोधून सुद्धा त्यांना काही सापडत नसतं. शेवटी नैना बोलत असते, कलाच्या बॅगेमध्ये बघूयात का? तेव्हा मात्र ही असं बोलल्यावर सर्वांना शॉक बसतो, कारण ती बहीण असून सुद्धा तिच्यावरती आरोप करत आहे, संशय घेत आहे म्हणून.
आणि आता इथे ती बॅगेमध्ये पाहते, म्हणजेच की सरोज बॅगेत पाहते, तर आता कलाच्या बॅगेतून हार निघलेला असतो आणि हार निघल्याच्या नंतर ती चांदेकर म्हणजेच की अद्वैतच्या हातामध्ये देते आणि ती म्हणत असते, तुला तर हिच्यावरती जाम विश्वास होता, मग काय झालं, कुठे गेला तुझा विश्वास, कुठे मार्गी लागला तुझा विश्वास, काय केलं ह्या पोरीनं बघतोस ना तू. तर आता इथे मात्र सर्वांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन आणि सोबतच डेली मालिकांचे जर तुम्हाला अपडेट्स जाणून घ्यायचे असतील, पाहायचे असतील तर तुम्ही आपल्या सोनपावले चॅनलला सबस्क्राईब करून पाहत राहा Laxmichya Pavlani.